किल्ले शिवनेरीवर शिवाई देवी मंदिर परिसरात आग्या मोहळाच्या माशांनी शिवप्रेमींवर हल्ला केल्याची माहिती मिळते. त्यात 10 ते 15 पर्यटकांना माशा चावल्या आहेत.
मधमाशा चावल्या. येत होतो आम्ही खाली दर्शन घेऊन, परंतु चालायला पण देत नव्हते आम्हाला. एवढा घनघन घनघन निस्ता.
शिवाई मंदिर हे पूर्णपणे माशांनी भरले असून मंदिरात दुर्गप्रेमी अडकले आहेत. रविवार असल्यामुळं किल्ल्यावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळाली.
आम्ही येत असताना भरपूर प्रचंड ह्याच्यात मधमाशांचं पोळ हे आगीमोळ प्रचंड हे मताने हे झालं होतं. तरी त्या ठिकाणी आम्ही येताना आम्हाला कसली पर्वा नव्हती, कारण की आम्हाला यायचंच होतं खाली. भरपूर माणसं अडकलेले आहेत वरती, तरी भरपूर माणसांना इजा देखील झाली आहे त्या ठिकाणी. पण आम्ही न काही करता डायरेक्ट आम्ही आलेलो आहे खाली.
किती शिवभक्त वरती असतील?
तरी कमीत कमी ते 60-70 जण वरती या मंदिरापाशी असतील आणि वरती कमीत कमी 100 ते 150 जण वरती अडकलेले असतील शिवभक्त.
60-70.
अचानक मधमाशांचा हल्ला झाल्यामुळं पर्यटकांची चांगलीच धांदल उडाली. त्यानंतर आता वन विभागानं किल्ल्यावर जाण्यास बंदी देखील घातली आहे. यावेळी प्रत्यक्षदर्शी काय म्हणाले पहा.
बरं, नेमकं मधमाशा उठल्या काही कारण समजू शकतं का?
काही कारण म्हणजे तिथे आग लागलेली होती वरती जेव्हा पोरं होते तेव्हा, कारण की भरपूर जण असे मस्ती करत असतील, त्यामुळे कोणी तर दगड मारला असेल, कोणी काहीतरी झालं असणार, त्यामुळे मधमाशा असे पिसळल्या असेल, असं एक कारण असू शकतं.
मधमाशा चावल्या. येत होतो आम्ही खाली दर्शन घेऊन, परंतु चालायला पण देत नव्हते आम्हाला. एवढा घनघन घनघन निस्ता.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही घाटकोपर.
बर बर. काय नेमकं कोणी उडवलं की काय काय वाटतं तुम्हाला?
ना, आम्ही मंदिरातून बाहेर आलो, पुष्कळ मावळ्या ग्रुपला चावलेत.
हा ना?
हो.
नाही, उद्या शिवजयंती असल्यामुळं असंख्य राज्यातील शिवभक्त छत्रपती शिवरायांना नतमस्तक होण्यासाठी येत असतात आणि त्यामध्ये काही मुंबईचे शिवभक्त होते आणि मुंबईच्या काही शिवभक्तांना त्यातलं ज्ञान नसल्यामुळं काहींकडून त्या मोहाळाला एक दगड मारण्यात आला आणि त्यामुळे त्या मधमाशांनी हल्ला केला. त्यामध्ये एक 40-45 लोकांना मधमाशांनी हल्ला केला. तर ते सगळेचे सगळे पेशंट अतिशय स्टेबल आहेत आणि मी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणच्या प्रशासनाला धन्यवाद देतो. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी इतकी तत्परता दाखवली आणि त्या प्रत्येक पेशंटला इंजेक्शन असो, गोळ्या असो, म्हणजे प्रत्येकाला स्टेबल व्यवस्थितरित्या केला आणि सर्वचे सर्व पेशंट अतिशय स्टेबल आहे. आमचा एक ठाण्याचे पेशंट आहेत. या आल्यानंतर यांचा थोड्या प्रमाणात BP shoot झाला होता, पण गोळ्या औषध दिल्या आणि त्यांना थोडा मानसिक आधार दिल्यानंतर ते सुद्धा व्यवस्थित झाले. आमच्या आरोग्य विभागाच्या आमच्या मॅडम या ठिकाणी साळवे ताई आहेत. सर्वच अतिशय म्हणजे प्रत्येक पेशंट आमचं माझ्या घरातलं पेशंट असल्यासारखं त्यांनी सेवा दिली. आमचे जुन्नरचे रेस्क्यू टीमचे सर्व सहकार्य आमचे, म्हणजे घटना घडल्यानंतर 5व्या मिनिटात आमचे सर्व रेस्क्यू टीमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे प्रत्येकाने तत्परता दाखवल्यामुळे ते सर्वचे सर्व पेशंट स्टेबल आहे. थोडं आम्हाला सुद्धा चिंता वाटली होती की लहान लहान मुलांचा तो हल्ला पाहिल्यानंतर, पण अतिशय चांगल्या पद्धतीने पेशंट आहेत सगळे.
उष्णतेचं प्रमाण वाढतंय आणि उष्णतेच्या प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर किल्ल्यावरती येणारी नागरिकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. मात्र मधमाशांचे जे हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये होतात. वनरक्षक किंवा वन विभागाकडनं ते ज्या ठिकाणी पब्लिक येतं किंवा ज्या ठिकाणी दुर्गप्रेमी येतात तिथले मधमाशे हल्ले म्हणजे मधमाशांचे जे पोळ आहेत ते काढण्याची मागणी नेहमी होती, मात्र त्यांच्याकडनं काढले गेले जात नाही.
नाही, फॉरेस्ट विभागातील लोकांना अधिकाऱ्यांचे काही हात बांधले गेलेले आहेत. ज्या ठिकाणी वास्तविक पाहता ज्या ठिकाणी नेहमी लोक येत असतात त्या ठिकाणी मधमाशांची पोळ काढली गेली पाहिजे, पण त्या काही चौकटी नियमात बसल्यामुळं त्या अधिकाऱ्यांवर कुठला दोष देणं योग्य नाही. पण आम्ही त्या संबंधित विभागाशी, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा मी त्या ठिकाणी आता उद्या दिल्लीला अधिवेशन चालू आहे, काही अधिकाऱ्यांना भेटून त्या बाबतीत काही सुधारणा करता येतील का नाही त्यातसुद्धा निश्चित आपण प्रयत्न करू.
आता इथं दवाखान्यामध्ये तुम्ही भेट दिली आहे, काय एकंदरीत रुग्णांची परिस्थिती आहे?
रुग्ण सगळे स्टेबल आहेत, व्यवस्थितरित्या आहे. बरेच रुग्णांना इंजेक्शन गोळ्या दिल्यानंतर त्यांना डिस्चार्जसुद्धा केलेला आहे. काही थोड्या प्रमाणात त्यांना झोपून ठेवलेलं आहे, म्हणजे ॲडमिट करण्याची वेळ आलेली नाही, कोणाला सलाईन देण्याची वेळ आलेली नाही, कोणाला काही म्हणजे फक्त एक मानसिक आधाराने व्यवस्थित सगळे झालेले.